नमस्कार, मी महाबीज संचालक वल्लभराव देशमुख बोलतोय. महाबीजच्या या सगळ्या भागधारकांचे जे शेअर, ज्यांचे वारस लावायचे आहेत, ज्यांचे शेअर IEPFला म्हणजे डिव्हिडंड जमा न केल्यामुळे दिल्लीला जमा झालेले आहेत, त्यांचे शेअर त्याचं पुन्हा पुनरुज्जीवन होण्यासाठी लागणारी प्रोसेस, त्यांना लागणारं मार्गदर्शन हे शेतकऱ्यांना एक एकट्याला करणं अवघड होतं. म्हणून महाबीजनी एक उपक्रम आयोजित केला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही एक एक कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये आमचे सगळे अधिकारी आणि हे IEPFमधून हे शेअर वापस आणण्याची प्रोसेस सांगणारे जे शेअरमध्ये काम करत असतात असे CA असलेले राम ठक्कर हे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आमचे कंपनी सेक्रेटरी आणि आमचे सगळे अधिकारी वर्ग आहे आणि बहुसंख्येने आमच्या या जिल्ह्यातून आलेले हे भागधारक आले, ज्यांची प्रत्येकाची वेगवेगळी अडचण आहे. काही लोकांचे मयत झाल्यामुळे वारस लावायचे, काही लोकांचे प्रमाणपत्र हरवले, त्यांना डुप्लिकेट प्रमाणपत्र पाहिजे आणि सगळ्यात मोठा जो प्रश्न येतो तो हा जो IEPFला शासनाकडे जमा होतो शेअर, ते वापस आणण्यासाठी म्हणून आहे. महाबीजचा शेअर हा दुर्मिळ शेअर आहे, आता हा मिळत नाही आहे, त्यामुळे त्याची व्हॅल्युएशन खूप मोठी आहे आणि प्रत्येक शेअर होल्डरला जे दरवर्षी आम्ही डिव्हिडंड देतो, वेगवेगळ्या सुविधा ज्या महाबीजकडनं मिळत असतात, हे जे ज्यांचे शेअर जमा झालेत त्यांना ह्या सगळ्या सुविधापासून वंचित राहावं लागतं. म्हणून हे पुन्हा चालू करण्यासाठी हे एक चांगला उपक्रम महाबीजने आयोजित केला. ज्या लोकांनी आधी दाखल केलेले होते त्यांचे हे सक्सेसफुल होऊन परत आलेले आहेत. आमच्या मादनी तालुका मेहकर येथील माधवराव जाधव, राजू मामा आणि तिथल्या सगळ्या 8-10 शेतकऱ्यांनी जे ते दाखल केले होते त्याच्यापैकी त्यांच्या 8पैकी 6 लोकांचे तर सक्सेसफुल होऊन परत आलेत. त्याच्याविषयी हे स्वतः शेतकरीच आपल्याला मार्गदर्शन सांगतील काय झालेलं आहे.
महाबीजच्या भागधारक शेतकऱ्यांकडून महाबीजचे या ठिकाणी अभिनंदन करतो.